Guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे मंगळवार आणि आज आम्ही चाललो भवानी आईच्या दर्शनाला, म्हणजे आमच्या मंदिरात गावदेवीच्या आणि आमच्या कुलदैवतात चाललो आहे पाया पडायला. सो तुम्हाला दाखवते. आणि काल आम्ही गेलो होतो करंजाला दांडिया बघायला. सो त्यांच्या इकडे काहीतरी पूजा होती, तर बारा वाजले तरी पण त्यांचा काय डांस चालू झाला नव्हता, त्याच्यामुळं आम्हाला काय बघायला नाही मिळालं. आणि आम्ही जेटीवर गेलेलो, तिथं आम्ही थोडासा टाइमपास केला आणि घरी आलो. याच्यानंतर तुम्हाला ती क्लिप बघायला मिळेल, ॲड करते.
आणि आम्ही आलो आहोत करंजाला गरबा बघायला आलेलो, पण आता बारा वाजायला आले तरी त्यांचं चालू नाही होत. तर आम्ही आहे जेटीवर आलो आणि इथं बघा आईस्क्रीम बिस्क्रीम खाली इथं आम्ही.
हे पाऊस आला तर
आता आम्ही एक राऊंड, आपण राऊंड नाचूया इथं एक. आम्ही नाचू का नको? नको नको बोलतो. चला आपण बघूया तिकडे.
पाऊस आलाय, मंडळी पळाली सगळी. बेकार वारा आणि बेकार थंडी लागते. चल सगळी पळाली. अजून तिकडे बघा, तिकडे लाईट दिसते ना, तिथं देवी आहे. तिथं अजून गरबा चालू नाही झाला, बारा वाजलेत. आता चालू होईल तेव्हा तुम्हाला दाखवीन. आता सध्या आम्ही जेटीवर आहोत. इकडे बघा कसली
लॉक खोल.
पाऊस आलाय, सगळे बसतून.
लावलास लॉक केलास त्याच्या माग.
पाऊस आला टायमावर.
गाणी लावली असती मस्त. कसला आहे वारा
चला रिटर्न घरी
जाम वारा आणि पाऊस आहे.
आईस्क्रीम खायला आलतो.
आईस्क्रीम खावायला खास जेटीवर.
करंजाला. चला तर जाऊया. आणि डी गेलेला आहे शाळेत आणि आम्ही तिघच चाललोत. बघा इकडे आहे गाडीवर बन्सी लॉक केलाय, आता जाऊया. बन्सी हाय कर.
हाय कर हाय.
हाय,
चला चल तापले.
चाललो देवलात चाललो.
आम्ही चाललो. कधी पिकवायचं पीक.
ए पिक वाजव. हार वेण्याना जाम टाइम झाला. ए बन्सी या.
मग खाता प्रसाद पाहिजे तुला? हा पण हात, दोन्ही हात, दोन्ही हाताने कर इथं बाप्पा. बघ, डोका ठेव, डोका ठेव. अरे वा, छान. ओके. जय जय करते, कसं करते? जय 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 जय. आणि वाट.
दर्शन झालंय आईचं, आता चाललोत घरी. काय आहे बाप्पा आहे ना तो बघ, कुठे आहे बाप्पा? तिथे आहे. जय जय कर, जय जय. ए ए ए ए पादे. इकडे आमच्या भाच्याचं आगमन,
नाही त्याची टॅली कर. हा ठीक आहे, चल.
आईचे दर्शनाला आले. उदो उदो परी, आमचा अजून फोनच नाही संपत, दर्शन झालंय. हो सो गाईज, आता आम्ही घरी चाललो आमच्या घरातले देवांशी दर्शन घ्यायला. दाखवते तुम्हाला. तो घरी स्थापनेजवळ पाया पडतो. गाईज आता सगळं दर्शन घेऊन झालंय, आता आम्ही आलो घरी. दुपारीचे दोन वाजलेत. हा बघा अर्धवर न्यायला आलाय. बॅक टू होम. चला ए बन्सी, ऐ या. झोप आली आता त्याला बन्सीला. चला बन्सी, गाई कोण करील? चाव्यांचा येड बस नुसता. कुठे चाललास?
चल ये घरात ये. पहिला ये.
पाणी बघ वरती किती सांडत इथं.
चल काय.
थेंब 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 थेंब
वाफ सगळी बघा साचलेली, सगळा वरून पाणी येते खाली.
खिडकी
झोपायला. सो गाईज बन्सीला झोप आली, पण आता दोन वाजलेत, अडीच वाजता डीला आणायला जायचं आहे.
हो
सो त्याला आता झोपू शकत नाही.
ते पाच चल येते.
कामाळा ते आता मागशीच फिरेल, याला वाटलं नेईल गाडीवर.
फोटो वाढव ना, वाटवलंस
पाठवते.
व्हॉट्सअप ओपन कर, येते सगळं ते मी पाठवून ठेवलं. घे याला.
बाय बाय कर.
तो येतोय खाली उतरल, तो बघ तो बघ डायरेक्ट उतरतोय.
मग बघा तिकडं गेलाय मामाकडे. आता मी पण जाईन त्याला त्या बाजूला ठेवून बन्सी डीला आणायला. हां कॅल्सी आणली आणि इथे टाकली बघा.
Go bye bye.
Bye bye कर पप्पाला, बाय बाय कर. Bye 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 bye. Tata tata. पीक जातो तू, पीक जातो. हम्म
घाण केले सगळी.
येताव काय? पंजाबला काम निघलाय. अ सगळी ऑल फॅमिली कामाला. बन्सी मामी आवाज देते. हाय कर, बाय बाय कर. पीक चालला तो, कामाला चाललाय. घे फुल माग मार आणि फुल सरळ मार. हे बघ ठोकलीस तरी काय नाही, टेन्शन ना, आपलीच आहे गाडी. काय वहिनी हवा आहे काय टायर मध्ये चेक करते. जाऊ दे फुल, तिकडे बघ फक्त. जा जमतय. बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर. या हाताने कर. हे बघ मॅक्स मध्ये बघ, त्या बाजूने गाड्या येतात ना, दिसत नाही. हॉर्न देत देत जायला लागते. बाय चल या. बघ हे बघ, ए चप्पल काढी. अरे ए इकडे बघा अडीच वाजले आणि पाऊस आलाय. कपडे बाहेर होते, आतमध्ये टाकले सर्व, पण बन्सी रडते, त्याला ठेवून आलोय. आता चाललो शाळेत डीला आणायला. ऐ आलोच. हे बघा हे बरोबरच माझे तो आला मॅक्स इकडं आणि या ही राणी सगळीकडे बरोबर येतात, त्यांना आता हाकलवायला लागेल. ए मॅक्स चल. हे बघा नुसती कुत्री पण येतात त्याच्या मागून, टाइमपास करतात. तिकडे शालाची बेल वाजली, शाला सुटली, पोरं पण चालली. मीच लेट झालो यांच्या मुलं. डी सुटला शाळेतून. हे बघ ह्यांना बोलव डी बाहेर, ती जाईल कुत्रा आहे, चल त्यांना बोलव बाहेर. बघ कुत्र्यांचा किती. चल साईडला चाल तू, चले. ही बघ ही मागूनच धावतात. ए चल मॅक्स चल या. आले आता शाळेतून. हे बघा रात नाही त्याला झोप आली म्हणून वहिनी बाहेर घेऊन आहे. आणि रस्त्यावरची दगड आणली ना उचलून, आता शेतात फेकेल. हे बघ
गणपती बाप्पा मोरया. बारका गणपती विसर्जन.
गणपती विसर्जन चालू आहे. तुमचा काय आहे? हे बघ.
ए तिकडं तिकडच उडव जा, तिकडच उडव.
ए ए ए पडशील.
ए जा घरा, चल जा घरा, हा जा जा घरा.
ए ए ए ए ए ए अरे <laughs> चल ये झोपाला.
दगडा नको टाकू डी.
ए डी चल. हे बघा जाम झोप आलेली आहे. झोप झोप तिथं झोप. चला तर भेटूया संध्याकाळी, बाय. काहीच आत्ता रात्र झालेली आहे आणि आम्ही चाललो गावात देवाऱ्यामध्ये. सो तुम्हाला दाखवते, चला.
अंगण भक्तीचा भरलाय वारा गो, भक्तीचा भरलाय वारा. अंगण भक्तीचा भरलाय वारा गो, भक्तीचा भरलाय वारा. भरलाय भक्तानी दरबारू, भरलाय भक्तानी दरबारू. भरलाय भक्तानी दरबारू, भरलाय भक्तानी दरबारू. आईच्या नावाचा गजरू गो, नावाचा गजरू. आईच्या नावाचा गजरू गो, नावाचा गजरू. गोवटणे गावाची आई रखवाली गो, गोवटणे गावाची आई रखवाली. गोवटणे गावाची आई रखवाली गो, गोवटणे गावाची आई रखवाली. भवानी रखुबाई शेरावाली गो, रखुबाई शेरावाली. भवानी रखुबाई शेरावाली गो, रखुबाई शेरावाली. सतरा पालखीचा घाट लई न्यारा गो, सतरा पालखीचा घाट लई न्यारा. सतरा पालखीचा घाट लई न्यारा गो, सतरा पालखीचा घाट लई न्यारा. पावयो रंगून गेलाय सारा गो, रंगून गेलाय सारा. पावयो रंगून गेलाय सारा गो, रंगून गेलाय सारा. आई तुझी यशवंतावर माया गो, तुझी यशवंतावर माया, आई तुझी यशवंतावर माया, गो आई तुझी यशवंतावर माया. लागलंय गुण तुझे वर्णाया गो, गुण तुझे वर्णाया. लागलंय गुण तुझे वर्णाया गो, गुण तुझे वर्णाया. एकेरा पिंपुरा करा गो, एकेरा पिंपुरा करा. एकेरा पिंपुरा करा, एकेरा पिंपुरा करा. कोरला कारल्याचा डोंगरू, कोरला कारल्याचा डोंगरू. कोरला कारल्याचा डोंगरू, कोरला कारल्याचा डोंगरू. अंदुबाई लागले गो कामाला गो, लागले गो कामाला. अंदुबाई लागले गो कामाला गो, लागले गो कामाला. भैरू भावाला रागू आला गो, भावाला रागू आला. भैरू भावाला रागू आला गो, भावाला रागू आला. कोंबड्याला लातू समालिनी गो, कोंबड्याला लातू समालिनी. कोंबड्याला लातू समालिनी गो, कोंबड्याला लातू समालिनी. आई माझी रागानी निघाली गो, रागानी. जाऊन बसली कारले धोंडी ग, जाऊन बसली कारले धोंडी.
जाऊन बसली कारले धोंडी गो, जाऊन बसली कारले धोंडी. आईला राऊस तो आला गो, राऊस तो आला. आईला राऊस तो आला गो, राऊस तो आला. भावाला शापूस तो दिला गो, भावाला शापूस तो दिला. भावाला शापस तो दिला गो, भावाला शापस तो दिला. तुझे पायाला किरस पडती गो, पायाला किरस पडती. भावाच्या पायाला किरस पडे गो, पायाला किरस पडे. चिंता आईच्या मनाला झाली गो, चिंता आईच्या मनाला झाली. चिंता आईच्या मनाला झाली गो, चिंता आईच्या मनाला झाली.
वर्षी फुलं बिलं आणून माल पाठीमागची बॅकग्राऊंड सजवायची आहे. हा, लवकरच बसू. हे फक्त काय आहे?
आपण नाही, आपण सपोर्ट कुठला आहे आपला ना काय करताल त्याला यार.
फक्त एक
खान बटाटा भजी चालू आहे, बटाटा भजी.
नको त्या.